जसं दिसतं तसं नसतं हे म्हण अगदी खरी आहे. आपल्या नातेवाईकांचे सुद्धा असेच काहीसे आहे. समोरून आपलं भलं व्हावं असे म्हणणारे नातेवाईक मागून आपली कशी वाट लागेल या प्रयत्नात असतात. मित्र हो, तुमच्या घरात भांडण तंटा होत असतील तर ते मिटवण्यापेक्षा वाढवण्याचे काम हेच लोक करतात. तुमच्या या प्रगतीला आणि यशाला कशी नजर लावायची हे यांना चांगलंच माहिती असतात. आपल्या घरात काही वाईट घडलं तर सर्वप्रथम हेच लोक आनंद साजरा करतात. बऱ्याचदा नातेवाईकांपेक्षा परके लोक आपल्या मदतीला धावून येतात, आपल्याला सावरून घेतात. अशावेळी आपल्याला जवळची वाटणारी माणसं फक्त गंमत बघत असतात. टोमणे मारणे, कुचकट बोलणे, शिवीगाळ करणे हे यांचे विशेष गुण असतात. म्हणून अशा लोकांच्या संपर्कात न राहता आपण आपली प्रगती करायला हवी, कारण असे लोक मानसिकदृष्ट्या असंतुलित म्हणजेच आजारी असतात. बघा, तुम्हाला माझं बोलणं पटतंय का? नक्की विचार करा. आपल्या प्रेरणादायी सकारात्मक शिदोरीची ही Mi Priyanka ही मालिका आपण अशीच पुढे चालू ठेवूया. बघा, दुसऱ्यांदा गरम केलेला चहा आणि तडजोड केलेलं नातं या दोन्हीमध्ये पूर्वीसारखा गोडवा उतरत नाही. स्वार्थी जगात कोणी कोणाला साथ देणार नाही. इथे लढणंही स्वबळावर आणि सावरणंही स्वबळावर असतं. आदर पैशांचा असतो, माणसाचा नाही. जर कोणी तुम्हाला विचारलं की तुम्ही काय काम करता, तुम्ही काय करता, तर समजून जा की समोरच्या माणसाला हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही किती कमावता. यावरून तुम्हाला किती आदर द्यायचा हे ठरविणे सोपे जाईल. आपण आपले आयुष्य संपूर्ण आयुष्य वस्तू खरेदी करण्यात किंवा इच्छा पूर्ण करण्यात घालवतो आणि नंतर शांततेच्या शोधात फिरतो. कृष्ण होणे म्हणजे काय, तर समस्या ज्या पातळीवरची आहे त्या पातळीपर्यंत जाण्याची क्षमता. आपणही त्या अर्थाने कृष्ण होऊ शकू, पण माणसे शब्द पाळतीलच याची शाश्वती नाही. प्रवास कसा, त्या प्रवासात आपल्या आवडीच्या लोकांसोबत झालेल्या गप्पा, आकाशात रंगाची झालेली उधळण, सूर्यास्त, निसर्ग, नागमोडी वाटा आणि या सगळ्यांचा आनंद घेता येणं म्हणजे सुख. ज्यांनी जीवनात आपल्याला कुठल्याही प्रकारचा का होईना पण आनंद दिला त्यांची आठवण ठेवून जगायला मनात कृतज्ञता लागते.
जीवनात प्रेम ही उच्च भावना आहे, पण कर्तव्य ही त्याहीपेक्षा ही भावना उच्च आहे. श्रेष्ठ अशी स्वतःच्या प्रेमात दंग असलेली माणसे नकळत मनाने आंधळी आणि हृदयाने बहिरी होतात. जग जिंकण्याइतकं मन जिंकणं सोपं नाही आहे. ज्यांनी जीवनात आपल्याला कुठल्याही प्रकारचा का होईना पण आनंद दिला त्यांची आठवण ठेवून जगायला मनात कृतज्ञता लागते. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका. कारण ज्यांना तुम्ही आवडता त्यांना स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते आणि ज्यांना तुम्ही आवडतच नाही ते तुमच्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवायला तयारच होणार नाही. बघण्याची नजर प्रामाणिक असेल तर नजरेला दिसणारी प्रत्येक गोष्ट सुंदर दिसते. श्रीमंतीच्या यादीत आपलं नाव आलं नाही तरीही चालेल, पण माणुसकीच्या यादीत आपलं नाव पहिल्या स्थानी झळकायला हवं. विचारांच्या आकाशात आपापल्या मतांचे पतंग सोडावेत आणि प्रसंगी काटावेत. आचाराच्या उंचीवरच विचारांची भव्यता अवलंबून असते. लोक बोलतात बाईच्या डोक्यावर पदर असावा, पण त्याहीपेक्षा असं वाटतं आपल्या डोक्यात डोळ्यामध्ये त्या बाईविषयी आदर असावा. जखमांचा हिशोब फक्त वेदनेला आणि उपाशी पोटाचे गणित फक्त भुकेल्यालाच माहिती असते. कॅमेऱ्याला नसली तरी आयुष्याला मात्र क्लिअरिटी नक्कीच हवी. आयुष्यात कधीही कुणाचेही उपकार घेऊ नका आणि जर घेतले तर त्या व्यक्तीलाही तशीच मदत करा. कारण उपकाराच्या ओझ्याखाली माणसाचा स्वाभिमान दडपून जातो. माणूस वाईट नसतो, वाईट असतात त्या सवयी आणि त्यावर न ठेवलेले नियंत्रण. ज्यावेळी माणसाचे अस्तित्व धोक्यात येत असते. आयुष्य तर खूप स्वस्त आहे, फक्त त्याला जगायच्या पद्धती तेवढ्या महाग असतात. प्रेम असं करायचं की आयुष्य कमी पडलं पाहिजे एकमेकांसाठी जगताना, नाही तर मी प्रेम करतो मी प्रेम करतो याला काही फायदा नाही. देवाला केलेला नमस्कार पण देव कधी उधार ठेवत नाही. फक्त श्रद्धा निस्वार्थ असली पाहिजे. तुलना आणि ईर्ष्या करण्यात आपला किमती वेळ वाया घालवू नका. कारण आयुष्यात आपण जसे कोणाच्या तरी पुढे असतो तसेच कोणाच्या तरी मागेही असतो. जिंकायचं असेल तर मनगटात स्वप्नांना जिवंत करण्याची, लाथ मारेन तिथे पाणी काढण्याची आणि अविरत संघर्ष करण्याची तयारी ठेवावी लागते. प्रयत्न करून बघ, बघता बघता यशस्वी होशील आणि तुला तूच नव्याने सापडशील.
परिस्थिती हाताळण्याचे कौशल्य ज्याच्याकडे असते ते जग जिंकण्याची जिद्द राखून पुढे जातात. हृदयात नेहमी जे परोपकाराची भावना बाळगतात त्यांना प्रत्येक पावलावर प्रगती, यश आणि समृद्धी मिळते. आपण स्वस्थ बसून राहिलो की भय, भीती निर्माण होत राहते, पण आपण कृतिशील असू तर त्यावर मात करता येते. स्वतःवर असलेला विश्वास जेव्हा अधिकाधिक घट्ट होतो तेव्हा तोच विश्वास आपल्याला आपल्या आयुष्यात परावर्तित करता येतो. सर्वांमध्ये समान प्रतिभा नसते, पण आपल्या सर्वांनाच प्रतिभेचा विकास करण्याची संधी समान मिळत असते. संकट येतील, अडथळे देखील येतील, प्रयत्नांनीच यशाच्या दिशा उजळतील. ती प्रत्येक नजर सांभाळून ठेवा जिने तुमच्या अस्तित्वावर शंका घेतली होती. सकारात्मकता ही यशाची पहिली पायरी आहे. ती तुमच्या मनात सदैव जोपासा. इतरांचे संयमाने ऐकणे, समजून घेणे आणि सन्मान घेणे सन्मान देणे ही यशस्वी होण्याची कारणे आहेत. जर समोरच्यापेक्षाही मोठं यश मिळवायचं असेल तर फक्त याच यश पाहू नका, त्यांचं यशच पाहू नका, त्याला आलेल्या अडचणीही बघा. शक्य असलेले कार्य करण्यासाठी ताकद लागते आणि अशक्य कार्य करण्यासाठी विश्वास लागतो.